कमेंट करा पटापटा. स्वागत आहे सर्वांचं. पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. काय नाही हो भाऊ, काय नाही. रोजचं रुटीन तेच. करावं तर लागेल ना काहीतरी. काय भाऊ, तुमचं चहा पाणी झाला असेल? दुकानाजवळ जागी चहाचे हॉटेल. टाइमपास, हा टाइमपास राहतो आपला आता. आता यूट्यूबवर काम करावं तर लागेल ना. हो का? नाही. जागी सरस्वती असेल ना. लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
<laughs> कमाल आहे बुवा. <laughs> हो का? सगळं मिळत असेल. पनीर टिक्का काय ते. नमस्कार, नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं. धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल.
रुक्मणी गानू.
हा.
पट्टी तोच नेली का?
हा.
कुठून आणली ती पट्टी?
गहू घरात भरून ठेवले ना.
आ?
घरात भरली पोताडे.
नवे गहू का?
हा.
भरले का आता?
हम्म.
आणि किती भरले?
आम्ही ठीक आहे ग बाई, स्वागत आहे तुझं लाईव्ह वरती.
10 भर पोताडे.
शिवले का?
धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
शिवत्या कसं? तिला तयार करणं पडन ना.
आणि कणगी?
कणगीतले आहे आता तो.
हा, दुपारी 2लाच होऊन गेला आपला.
कणगी.
तुला वाटतं लग्न झाल्यावर केलं?
हा, मग लग्न झालं.
मायो मावशी नमस्कार.
कणगी वाळू एक दोन दिवस. आता कुठे गराडा काढत बसते ती जुनी गहू, कुठे ती किडेच बदग काढते, तिच्यात थोडंफार किडे झाले बी.
जय शंकर दादा, जय शंकर.
ती दारी फेकील, मग ती कणगी एक दोन दिवस उन्हात ऊन देईल.
धन्यवाद दादा.
मग टाकील तयार करून.
आशिष दादा जयशंकर, शिवा दादा म्हणतात. आशिष दादा नमस्कार.
हे होईल ना, तुषा तशाच.
मामा नमस्कार, शिवा दादाला.
तुझं मग त्या तुझ्या काढा, लोकांना काढ्या बाई.
ऑपरेटरला नमस्कार. शिवा दादा नमस्कार, जय शंकर. आशिष दादा म्हणते.
तुला चालतं म्हणलं, 100 रुपये क्विंटल.
हो दादा, बंद केला सध्या. पाहुणे पण आलेले ना आज. आशिष दादा आहे, नमस्कार. हे ते पाहुणे पण आलेले ना. मायू नमस्कार. पाहुणे सुद्धा आलेले ना आमचे लाईव्ह वरती. भाऊ आलेले भाऊ.
हा? मांग होते. मांग काय केलं? गहू भरले का?
गहू भरले आणि पोताडे
पाहुणे आलेले हो दादा.
पोताड्याच्या घड्या घातल्या.
आशिष दादा.
हा, आणल्या का मग त्या?
मयू.
तिथं होतं दादा.
नाही, पाहुणे पण आलेले ना. ऐकतात ते पण, त्याला माहिती आहे. आशिष दादा तुंबे काय ते चुंबे. <laughs> तुम्ही कसे? नाही, तसं काही नाही, त्याला पण आवडतो आणि मीच बंद केलं उलट. त्यांना पण माहिती आहे, आवाज ऐकेल त्यांनी पण.
कुठे गेली म्हणा आधी.
ए पाहुणे आलेले ना आपल्या नवीन लाईव्ह वरती, तर ते जाईल नाही तर त्याच्या आवाजाना. काय तिचं नाव? नाही हो दादा, ऐकवतो. आपली पाहुणी पण जाईल ना त्याच्यावरून. काय तिचं नाव, मयुरी का काय तिचं नाव, ते जाईल ना, कन्फ्युज होईल नाही तर. करतो आवाज, थांबा.
आपण टाका.
तुम्ही थेट तुम्ही आशिष दुपारे मायू बटन.
मायू.
शिवाज vlog 1989. Okay okay, bye bye.
नाही दादा, असं कसं?
आशिष दुपारे मी चाय पिलो बटन.
हो का?
MYU चा घात मी ने जात आजवकारा फेस.
मी आज नाही जात आज कारा.
शिवाज व्लॉग 1989. आता कस वाढ वाटतंय दादा बटन.
ते पाहुणी पण आलेली ना आपली, काय तिचं नाव, मयूर, मयुरी आपली.
चॅट पर्याय बटन.
<laughs> ते म्हणाल तिला माहित आहे का नो?
सूचीमध्ये नाही. Double tap.
ती म्हणते मी जात नाही दादा आता.
निर श कॅम री हा थेट 7 4 आता पाहत आहेत 3 लाईक.
या, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा भावांनो.
7 थेट हाय री मा कॅ श नि चॅट शिवाज व्लॉग 1989. कुठं नाही जात पाहुनी बट. चॅट पर्याय MY बटन.
हो का? video ऐकला का आपला आजचा?
शिवाज व्लॉग 1989. आता कस वाढ वाटत MY Shivaz vlog 1989. आता कस वाढ वाटतंय.
हो.
आशिष तुपारे मेवनी फेस ब्लू MYU चा घात मी ने जात मास्टे बटन.
मेवणी. मी नाही जात, मस्त आहे.
शिवाज व्लॉग 1989. आवाज पाहिजे दादा बटन.
आवाज पाहिजे तस ते खरं आहे.
MYU चा घात बटन.
माझा व्हिडिओ ऐकला का आजचा?
आशिष दुपारे मी काम करतो आता बटन.
हो का?
चॅट पर्याय button सूचीमध्ये नाही.
<clears throat> ए ज्यूस ले रो रे, ज्यूस ले रो. काय म्हणतात त्याला?
करण्यासाठी Double tap.
Juice ले लो. <laughs> व्हिडिओ ऐकला का दादा आजचा?
निर शे कॅम मा कॅप श नि चॅट आशिष दुपारे मी काम करतो आता शिवाज व्लॉग 1989.
होय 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 होय.
बघा हसलिया पाहून मी बाई तुमच्या बटन.
बघा हसली पाहुणे बाई तुम्ही.
MYU चा घात 2 वाजता चहा झाला दादा.
हो का?
फ्युचर व्हाईट आईज गजानन राऊत हो बाय बटन.
<laughs> हो बाय.
सक्रिय करण्यासाठी चॅट पर्याय बटन.
काय म्हणता मग दादा, तुमचं कसं चालू आहे मग कामकाज?
सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. निर चॅट MYU चा घात शिवा काका बटन.
शिवा काका.
सूचीमध्ये आहे 48 आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
म्हणजे ते आमचे भाऊ आहे बर का शिवा दादा, हे आलेले आमचे भाऊ आहे ते.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
लाईव्ह ना रे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ते
ने चॅट MYU chat पर यू समुद चॅट यूट्यूब निवड निवड रद्द यूट्यूब चॅट पर गजानन राऊत उद्या येत का बुलढाणा बटन.
हा, येऊ ना मग.
सूचीमध्ये आहे.
करा येऊ असता मग.
50 आयटम. चॅट पर शिवाज व्लॉग 1989 आसू दया हो दादा, आम्ही पण भाऊ आहे की बटन.
हो, आहे ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
भाऊ आहे ना. उद्या येतो ना. आलो असतो गाड्या कारमध्ये बसून. पुरला असतं गाड्या ते.
अशोक गुंडराड बटन.
राम राम अशोक दादा, तुमचं पण स्वागत आहे.
सक्रिय शिवाज व्लॉग 1989 तुम्ही रेलगावकर आम्ही पुणेकर बटन.
हो हो बरोबर आहे. ते बुलढाणा करे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. MYU चा घात गान बोल दादा बटन.
गाणं
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अरे कोणतं गाणं बोलू? सोचेंगे तुम्हें प्यार करते नहीं, ख्वाब ख्वाबों में छुपाया तुमको, यादों में छुपाया तुमको, मिलेंगे.
शिवाज व्लॉग 1989 अशोक दादा जयशंकर बटन.
अशोक दादाजी मिलेंगे हम.
शिवाज व्लॉग 1989 आ तेरे की बटन.
हो.
गजानन राऊत वावा बटन.
<laughs> मिलेंगे हम तुमको जानू कहीं ना सनम, सोचेंगे तुम्हें प्यार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. MYU चा घात तुमच्या AV Dick बोला बटन. शिवाज व्लॉग 1989 बटन.
बर.
अशोक गुंडराट दादा तुम्हाला पण जयशंकर बटन.
दादा तुम्हाला पण जयशंकर.
MYU चा घात चन बटन.
छान, thank you. मला एवढंच येतं.
शिवाज व्लॉग 1989 तेरी मेरी मेरी तेरी लावा दादा बटन.
<laughs>
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ते हो राहत फतेह अली खान. तेरी मेरे मेरी तेरी प्रेम कहानी है मुश्किल, दो लफ्जों में ये बयाना है पागल. अरे बापरे.
गजानन राऊत एक CHAIN number button.
हो का?
शिवाज व्लॉग 1989 ऑपरेटर बूट मारील दादा डॉकेट बटन.
नाही हो दादा.
MYU USR बोला बटन.
operator कसं भूत मारल? हं.
गजानन राऊत romantic mood button.
मग ते तसं असतच ना.
चॅट पर्याय ने श कॅ मा री
<laughs> ए, ए, मला ते आवडतच नाही ते राहत फतेह अली खानचं गाणं एवढं.
स थे अ दोन आता पाहत आहेत चार लाईक थे
या तुम्ही सर्वजण.
री माय कॅ शे ने चॅट गजानन राऊत रोमॅन्टिक शिवाज व्लॉग 1989 ऑपरेटर बोलेगी ए बाबा लफड़े वाला है बटन.
पाहुणे ते. नाही हो दादा, नाही नाही, असंच नाही.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
मोबाईलचं सॉफ्टवेअर आहे दादा ते, तुमच्या मोबाईलमध्ये पण ओपन करू शकतो मी ते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. निर्माण चॅट पर्याय शिवाज व्लॉग 1989 छोड़ कर जाएगी बटन.
नाही नाही, आपल्या मोबाईलमध्ये सॉफ्टवेअर आहे ते, तुमच्या मोबाईलला पण मोबाईलमध्ये पण आहे ते.
सूचीमध्ये आहे. 67 आयटम. सक्रिय करण्यासाठी Double tap.
यायचंच एखाद्या वेळेस. काय हो दादा? आपला भेटाचा योग कधी येतो काय माहीत सर्वांचा.
MYU चा घात बटन. सक्रिय चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आकृत्या कशा काढायच्या? तुम्ही यार, तुमचं लय मस्त आहे राव. ते मोबाईलला असं बोटाने स्वाईप करा. तुमचं कसं आहे, डोळ्याने वाचता राव पटापट पटापट कमेंट.
निर चॅट MYU चा घात दादा हाय सेटिंग काशी करायची बटन सूचीमध्ये आहे 69 शिवाज व्लॉग 1989.
बाई, मोबाईल कोणता आहे तुझा?
उनको बोलो फिर तुमसे मिलने को दिल करता है बटन.
हं. ती का?
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
एक्सेसिबिलिटी मध्ये ऑप्शन येते, पण तुला काय करायचंय मी तुम्हाला सांगेल.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
रेडमीचा मोबाईल असेल कोणाकडे, विवोचा मोबाईल असेल ना, तर त्याला आहे सिस्टीम. ते तुम्ही कमी आवाज करायचं बटन नसतं का ते वरचं, कमी आवाज जास्त आवाज करायचं गाण्याचं, ते प्रेस करायचं, पण नका करू सध्या.
निर MYU चा घात बटानाचा मोबाईल नाही बटन सूचीमध्ये आहे, 71 आयटम.
नाही नाही, बटनाचा नाहीये. हेच टच पॅड मोबाईलला पण ऑप्शन ते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
रेडमीचा आहे, रेडमीचा फोन आहे माझा तो. प्रत्येक मोबाईलला ऑप्शन येते, Redmi, Vivo, Samsung Galaxy.
MYU चा घात सॅमसंग बटन.
हा, त्याला पण आहे, पण ते सॅमसंग TTS, Samsung TTSचा आहे, गुगल असिस्टंटचं पण टॉक बॅक आहे त्याला.
सक्रिय करण्यासाठी डबल tap. तुळसीदास महिपाल.
राम राम दादा.
दिलीपजी नमस्कार बटन.
राम राम तुळशीदास दादा, तुमचं पण स्वागत आहे आमच्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. शिवाज व्लॉग 1989. दादा साहेब, बाकी काय सेवा बटन. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
काही नाही दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ते ऑप्शन आहे मोबाईलला शिवा दादा, तुमच्या मोबाईलला पण. तुम्हाला जमेल ते, मी पण शिकून देईल तुम्हाला, पण ते कसं आपलं भेटायचं येऊन आला.
निर्म शे नि चॅट MYU चा घात BR BR दादा क्रोमा वर येत का बटन सूचीमध्ये आहे.
नाही नाही, ऍक्सेसिबिलिटी नावाचं ऑप्शन आहे.
76 आयटम. शिवाज व्लॉग 1989. पुण्याला आले की एक मैत्रीण तुम्हाला दादा माझ्या तर्फे गिफ्ट बटन.
दादा <laughs> हो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नाही हो दादा, आपल्याला घर बसवायचं हो. आहे तसं करू आपण. या पा शिवा दादा, असं ऑप्शन आहे ते तुम्हाला दाखवतो आम्ही.
मीडिया व्हॉल्यूम नियंत्रणे दिसली.
थांबा.
शिवाज व्लॉग 1989.
एकच नंबर.
आपल्या दुकान माधील बटन.
हो का?
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
या पा दादा, थांबा थांबा, दाखवतो हा. लक्ष द्या फक्त.
तुळसीदास महिपाल. आता बाय बाय जरांगे पाटलांची बातमी येत आहे. ती पहा.
हो का? काय झालं?
शिवाज व्लॉग 1989. आता कुणाचे घर बासवता बटन. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
माझंच ना. आपलं सगळं चांगलंच आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काहीतरी बिझनेस टाकू आपण आता. हे पा दादा.
टॉकबॅक बंद आहे.
हे पा, असं ऑप्शन आहे ते पा. हे खालचं कमी आवाज जास्त करायचं बटन आहे ना, हे दोनदा प्रेस करायचं, असं प्रेस करून ठेवायचं, झालं सुरू. हे पा, त्याला बंद कधी केलं ना, तुमच्या नॉर्मल सारखं सुरू होतं ते.
टॉकबॅक सुरू. टॉकबॅक बंद आहे.
झालं तुमच्या नॉर्मल सारखं. आता मी काहीच वाचू शकत नाही, अशी गोष्ट आहे ती.
झालं सुरू.
15 मी दोन आता पाहत आहेत 5 लाईक. हा ग्री रि माय कॅ शेअर न चॅट. शिवाज व्लॉग 1989. आता कुणाचे घर? शिवाज व्लॉग 1989. बाला जयशंकर बटन 81.
बाळा जयशंकर.
शिवाज व्लॉग 1989.
जयशंकर.
बाला बटन.
बाळा.
तुळसीदास महिपाल. जरांगे पाटलांना अस्वस्थ वाटत होता, त्यामुळे ते औरंगाबादला गॅलॅक्सी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले होते.
हो दादा, ते खरंय.
बटन 83 पैकी. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
पण त्यांना माघार नसती घ्यायची गाड्या खरंच.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म.
ने शे कॅ म हा थेट. एक आता पाहत आहेत 5 लाईक.
आपले शिवादादा पण तसेच बोलतात जरांगे सारखं कडक आवाजामध्ये. <laughs> दुसरे जरांगे पाटीलच आहे ते पण.
शिवाज व्लॉग 1989. आता कुणाचे? तुळसीदा MYU चा घात दादा गरम ने हॉट का बटन. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
मग होतन बाबा उन्हाचं बाई काय सांगते. हम्म.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अ,
चॅट. चॅट पर्याय. MYU चा घात शिवा काका तुमचा चॅनल आहे का? बटन 85 पैकी 85 सूचीमध्ये आहे 85 आयटम.
मग त्यांचं चॅनल नाही तर काय? त्याचं चॅनल आहे ना शिवास शिवास ब्लॉग 1989.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बाबा त्यांचं चॅनल आहे ते. चांगलं. मी त्यांच्या चॅनलमध्ये आता ह्या वर्षी आता एक वर्ष होईल मला आता.
MYU चा घात BRBR सर्चला येत का? बटन.
हो येतं येतं. अरे खूप सबस्क्रायबर आहे येड्यावानी त्यांचे, माप सबस्क्रायबर आहे आणि कोणावर ते असे
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सपोर्टिंगले करतात ते. तुझं चॅनल आहे का?
ने शे कॅ माय री ग्री हाय स थेट सत दोन आता पाहत आहेत 6 लाईक. तुळसीदास महिपाल. जरांगे पाट एम चॅट पर्याय. MYU चा घात ठीक मी सबस्क्राईब करून येते त्यांना बटन.
सबस्क्राईब कर बरं, लय भारी चॅनल असते त्यांचे.
87 पैकी 87 सूचीमध्ये आहे 87 आयटम.
हम्म. व्हिडिओ पण लय भारी असते त्यांचे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
एका मातीसारखं मोला मातीसारखं.
MYU चा घात बा बटन 88 पैकी 88.
हम्म. काय?
सक्रिय चॅट ने शे कॅ म री ग हा स थेट 8 2 आता पाहत आहेत 6 लाईक.
पाहुणे गेले काय तुम्ही पण दादा? गेले गेले.
MY MY chat पर्याय. YouTube सम चॅट यूट्यूब निवड रद्द केली आहे. टॉप मेसेज संभाव्य स्पॅम सूचीमध्ये ना निवडले आहे. सर्व मेसेज यूट्यूब चॅट पर्याय निर्माणकर्ता चॅट MYU चा घात बा बट चॅट पर्याय नि श कॅ मा री ग्र ह स थेट एको दोन आता पाहत आहेत 6 लाईक.
ए ए ए, कमेंट करा पटापट.
19 मिनिटे 2 आता पाहत आहेत 6 लाईक.
बाय बाय सर्वांना. थोडं 2-3 मिनिटं थांबतो, 4-5 मिनिटं. वे
3 आता पाहत आहेत 6 like.
With or with off for evening must how day you.
M chat नि शे कॅ म री ग्री ह स थेट 20 मी 3 आता पाहत आहेत 6 लाईक.
कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा. आती है रात ओढ हुए दर्द का कफन. मला नाही चालत चॅनल आणि मंजी बारीक तर लोक परेशान.
21 1 आता पाहत आहेत 6 लाईक.
बाय बाय सर्वांना.
एक थेट सम तुम्ही ठीक आहे. यूट्यूब माय री ग ह कॅ.